भोसली विधानसभा आणि आंबेला विधानसभा या सर्व विधानसभेच्या शारीरिक आणि त्यांच्या असलेल्या जीवन व्यवस्थेला अतिशय सशक्त अशा पद्धतीने वैद्यकीय त्यांना पाहण्यासाठी त्यांनी हे सुंदर अशा पद्धतीची अशा कार्यक्रमाची निर्मिती उंची आपल्या सर्वांच्या समोर उभी केलेली आहे मी सर्वप्रथम आदरणीय डॉक्टर तालुक्याचे सुपुत्र आणि वारकरी समज भूषण आदरणीय रामेश्वर महाराज शास्त्री यांनी या ठिकाणी आपल्या समोर सर्वांच्या समोर व्यक्त केले आदरणीय दादा शेखकर असेल सन्मान्य अनुदराव झोपले साहेब आहेत आदरणीय माघल महाराज आहेत शरदराव निंडे साहेब आहेत पंडोराजी पवार साहेब आहेत गोविंद साहेब आहेत माझे शेकारी असे देवरामजी लाटे असेल गोजुनाथाई असतील वैष्णवीदा असेल आणि संभाजीराजे तांबे असतील बाळासाहेब असेल महंत आपल्या मल्लावाडीचे आहेत आणि विशेषत्वाने शेजारी असले दर्शन महाराज पाठीमाग असले शिंदे महाराज खरं तर सर्वांची नावं घेतली पाहिजे सन्मान्य तुषारचे आहेत गोईचे आहेत मारतीराव आहेत माईराव शेठ आहेत संभाईराव आहेत आदर्या फिरमभाई आहेत उपस्थित मानेश आणि उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ चुकून एका दिवसाचं नाव राहू शकते मला उपस्थित सर्व बंद बघितले पत्रकार बंद्वारे बघितले खरं तर मला काय आपण त्या उत्तर महाराज म्हणजे पुणे जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये आपल्या भागामध्ये हे सर्व एकनाथ महाराज असतील संत ज्ञानेश्वर महाराज असतील म्हणजे याचा सर्वांना जाते आपण सत्ता काय आधी Ja, yeah, i'm

तु इकड माणसाला का म्हटतो अरे काय म्हणतो भाऊ पवार साहेब आता भाऊ एक Vielen Dank.

You yeah, well. I it.